बावीस सुटतोय. बावीस पाठीमागं ठेवला होता, तेवीस पहिला सुटला आणि आता बावीस सुटतोय. बावीस मध्ये एकला कुडाळ, दोन ला जोगवडी, तीन ला मोरगाव, चार वरती कर्नलवाडी, पाच वरती सुपा, सहा वरती राजवीर शेर गलांडे, सात वरती मोरगाव आणि आठ वरती भुगावकर गाड्या सुटल्या. बावीस सुटला या मैदानातील आणि बावीस मध्ये सुंदर अशा सहा गाड्या पळत होत्या, त्यातला एक बाद झाला. आणि आज सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर पड्याल बारीक ड्रायव्हर वडगावकर आणि अड्याल सोन्या ड्रायव्हर निंबूतकर दोघांच्यात लढत झाली. घ्या चला आत्ताचा निकाल. गट क्रमांक बावीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी ओम साईराम प्रसन्न रोहित काका चांदगुडे यांचा लाडका रायफल या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुपेकर रायफल बरोबर कोण पाहिलं?